<laughs> माई, आपल्याला काय घ्यायचंय गो?
दुर्वा.
दुर्वा घ्यायचाय. कोणासाठी?
गणपतीसाठी.
गणपती बाप्पासाठी. या पार्कमध्ये ना भरपूर प्रमाणात दुर्वा मिळतो. माहीच्या पार्कमध्ये आम्ही रोज ज्या पार्कला येतो भरपूर दुर्वा असतो इथे. त्यामुळे ना लास्ट इयरला 3-4 वेळा मी दुर्वांचा हार केला छान.
सगळे मोठे.
सगळे हा असे मोठे घ्यायचे. तसं नाही तोड बेटा, वन वन तोडतो. ये बिग बिग आहेत का? अरे हो, you got it Mahi. Yeah yeah, this is all durva here. It's a long long durva. एवढा दुर्वा मिळालेला आहे मला. छान होता, हिरवा आणि कोवळा कोवळा होता दुर्वा. मस्त. ह्या एरियामध्ये इतका छान असतो ना. वाळू घ्यायची आहे हरतालिकेसाठी, महादेवाची पिंड बनवण्याकरता. आता आम्ही निघालोय वाळू घ्यायला. हे झाडं आता पिवळे पडायला लागले आहेत, पानांचे कलर चेंज व्हायला लागले आहेत. हे दिसत आहेत आता हे झाडं आता गळती. हे खाली बघा पानं किती गळते. आता सुरुवात झाली आहे गळायला. यावेळेस ना खूप लवकर झालं असं वाटतंय. माहीला वाटतंय सगळेच पानं तोडायचे आहे म्हणून ती झाडाचं पण पान तोडते. तिला वाटतं ते पूर्ण झाडाची पानं तोडायचे. काय करते ग माऊ? बघशील फक्त, बी केअरफुल बेटा. जय जयसाठी घेते. अरे बापरे,
निघतच नाही आपण ती.
निघत नाही. आपल्याला ना आपल्याकडे फ्लॉवर्स आहेत ना, त्या झाडांचे पानं हवेत बेटा जय जयसाठी. चला आता सँड घ्यायला जाऊया.
मी असं
<laughs> हे नाही पाहिजे आपल्या जय जयला,
गार्डनसाठी पाहिजे मला.
गार्डनसाठी पाहिजे तुला. अरे बापरे,
शोसाठी.
शो साठी. अरे बापरे,
आपल्याला खास कलरचे आहे म्हणून.
बारीक आहे ना अगदी.
मस्त होईल.
Look, बाबाचा हा फेवरेट आहे.
कोणता हा? येस, हा गणपती फेवरेट आहे ना. हे बघ हा किती सुंदर आहे. सुंदर.
आई,
नको बेटा, रसगुल्ला नको. बेलपत्री काय काय आहेत काय? कमळ नाही आहे ना रे? मंदिर पण आहे. हे सिंहासन बनवलंय मी, घरीच बनवलंय आम्ही, हरतालिकेसाठी बनवलेलं आहे. छान फ्लॉवर्स आणि ग्रीनरीमध्ये. काल मला इंडियन स्टोअरमध्ये बेलपत्री मिळाली मला. तर बघूया काय काय आहे, पण काय बघितलेलं नाही आहे. इंटरेस्टिंग म्हणजे ना, ही का दिली आहे त्याने ना कळलंच नाही आम्हाला ना. काल शॉपमध्ये पण सगळ्यांना हसायलाच आलं की ती ज्यूसमध्ये स्ट्रॉ ते लावतात ना आपल्याकडे छत्री, ती आहे. ही का दिली काय माहिती. आम्ही काल सगळ्या तिथे लेडीज होतो ना, आम्हाला हसायलाच येत होतं की हे यामध्ये काय आहे माहिती नाही. आंब्याची पाने आहेत यामध्ये, चांगले आहेत आणि पानं असे छान आहेत. आंब्याची पानं आहेत. आपल्याकडे असतं ना चाफ्याचं फुल पांढरं, बेल आहे, बेल पण मिळाला. पाच का होईना पण एक बेलाची पानं आहेत, ते चांगलं आहे. गुलाबाची पानं आहेत. त्यांनी माहिती आहे काय हुशारी केली आहे आपल्या दुकानदारांनी. आपल्याकडे आघाडा केना असतो ना, त्या शेपची त्यांनी ना आहे फुलांचंच पण हे वेगळेच दिले. आपल्याकडे आघाडा केना असतो तसं. चला, गुलाबाचे पानं पण आहे. आणि हे माझ्या घरी आहे जास्वंद, तर त्याचे जास्वंदाचे पानं आहेत. आणि शेवंती, शेवंतीची पण आहेत. मी कन्फ्यूज आहे, मला नाही वाटत हा तो असतो ना एक केना, तो नाही आहे हा. मी कन्फ्यूज आहे, आहे ते कसलं तरी पण तो ते नाही आहे. <laughs> कन्हेर असतात ना, त्यातलंच एक छोट्या फुलांचं झाड असतं, तर त्याचं हे.
ही बघा बेलपत्री झाली तयार. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, बरोबर 11 बेलपत्री आहे आणि एक दुर्वा पण आहे. सगळं काही आहे याच्यामध्ये, मिळालंय ते खूप महत्त्वाचं आहे. बेलपत्री तयार झाली आहे. आता छान दुर्व्यांच्या जोड्या करायच्या आहेत. गणपती म्हटला आणि दुर्वा नसला ना नाही होत, दुर्वा हा लागतोच, त्याच्याशिवाय ना त्याला शोभाच येत नाही गणपतीला. छानपैकी हार, दुर्व्याचा हार पण खूप छान, तर त्याने एकदम असा गणपती सुंदर दिसतो खूप. माझ्या आईकडे असताना विहीर होती, तर आम्ही विहिरीवर जाऊन काढायचो महादेव, तर तो वाळूचा असतो. आता इथे कुठे आपल्याला मिळते विहीर वगैरे, तर इथे मग गॅलरीमध्येच करायचं आपलं. आणि आता पुण्याला पण होतो ना, तर तिथे गॅलरीमध्ये बाल्कनीमध्येच करायचो. पाणी न्यायचं एका भांड्यामध्ये किंवा छोट्या ह्याच्यामध्ये आणि त्यात मग करायचं. मोस्टली हे कसं असतं ना, हरतालिकेचं व्रत हे नदीकाठी वगैरे करायचे. सो ते नदीकाठी जाऊन मग तो महादेव काढून आणायचा. सगळे आपल्या मैत्रिणी असतात त्यांच्यासोबत जाऊन, असं असतं ते व्रत खरं तर. पण आता इथे नाही आहे ते पॉसिबल, तर आपल्याला ते आता जसं जमेल तसं करावं लागतं. तर इथे आता वाळू वगैरे आहे, तर मग त्याला आता छान गाळून घेते मी. असे कामं ना माही नसतानाच करावे लागतात घरात, कारण माही जर घरी राहिली तर बस तिला मग सँड म्हणजे कॅसल आणि हे ते तेच आहे तिचं फक्त. तिचा हाच प्रश्न, तिला प्रश्न खूप पडतात. मग हे असं का, मग ह्याचं काय करणार आहे आणि कसं करणार आहे. किती कचरा निघाला. छान स्वच्छ झाली आहे. किती बापरे, इतका कचरा होता ना, 4-5 पाण्यांमध्ये निघाला. उद्या काय आहे?
हरतालिका व गणपती हरतालिका.
येस, गणपती हरतालिका आहे उद्या.
गणपती हरतालिका.
<laughs> गणपती आहे का हरतालिका आहे? हरितालिका.
हरतालिका.
या Good job.
I want to do with this flower as little.
आपण याचं काय बनवणार माहितीये का? हार बनवणार आहे गणपती बाप्पासाठी.
Oh, no, I want to do nice sun.
<laughs> तू मला हार करायला मदत करशील?
And did it!
Good job.
पहिले फ्लावर्स डन केलं होते, ओके?
आमची सगळी तयारी झालेली आहे. आता फक्त लास्टला
हा, आणि गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
चांदी काय गो, आमचे फक्त आता चांदीचे भांडे ते लास्टलाच असतात.
हा, आणि फ्लावर्स पण,
तर हे झालेलं आहे, सगळं झालं. अशो फ्लॉवर्स पण काय
फ्लावर्स हरतालिकासाठी
ये
ओपन करतोस. आणि आपला कलर गणपती येणार आहे.
येस कसं
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरलेला असं म्हणायचं आपल्याला.
मोरया ये असं म्हणायचं आपल्याला. तर लास्टला असतात चांदीचे भांडे, मी नेहमी लास्टला ठेवते. बाकी सगळं झालेलं आहे.
हा, आणि गणपती बाप्पा
आता हे बघितलं, मला बोलूच नाही देत माई, बोलूच देत नाही मला माई.
असे तोलाचे बघ.
असे तोलायचे? अरे बापरे, ती शिकवते आहे सगळ्यांना ना कसे तोलायचे.
आणि आणि असे कलाचे, असे फुल कलाचे आणि असं कलाचे.
उद्या आपल्याला हार करायचा आहे त्याचा. ओके.
हा, हार पांडे. It's the baby.
उद्या संध्याकाळी काय आणायचं आपल्याला घरी? गणपती बाप्पा.
आपण लास्ट टाइम तसंच आणलं होतं बॅग मध्ये.
हा, आणि त्याच्या नेक्स्ट डेला मग गणपती बाप्पाला बसवलं होतं आपण, राईट?
नेक्स्ट टाइम पण आणि फ्रेंड्स पण येईल.
अरे बाप, फ्रेंड्स पण येणार आहे तुझे?
हा, आणि आपल्याला आपण जेवण पण देऊ शकतो.
ओ हो, मग देऊ शकते ना, फ्रेंड्सला द्यायचं आहे जेवायला.
बघ, असे तोलाचे.
असे तुझे
हा, आणि सकाळपासून असं तोलाचे
अच्छा
आणि इथे ठेवायचं
वा.
आणि आपल्याला करायचं. Bye bye. <laughs>
झालंय. उद्या आता हरतालिका आहे, त्यामुळे सगळी तयारी आजच करून ठेवली आहे मी, म्हणजे गणपतीची पण आजच.
हा, आणि
त्यामुळे फक्त आता आम्हाला हार करायचा आहे उद्या परवा गणपतीसाठी.
हार पण.
येस, बाकी सगळं तयार आहे.
आणि आम्हाला
बाकी सगळी दुर्वा वगैरे सगळं रेडी करून ठेवलेलं आहे.
फ्लावर
येस.
हरतालिकासाठी.
माही उद्या हरतालिकेची पूजा करणार का?
या
काय म्हणणार तू?
हरतालिका हरतालिका.
नाही ग, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय,
येस, ओम नमः शिवाय असं.
ओम नमः शिवाय. तुझे पण हात करा बाय.
खराब झाले का तुझी पण?
आणि आपल्याला फ्लावर ठोलाचे
बर.
आणि तोलाचे आणि इथे ठेवायचे आणि हे छोटा असे ठेवायचे असे छोट आणि इथे क्रश करायचे. मोठ्या आणि
मला यावेळेस सगळं सामान मिळालं आणि वेळेत मिळालं, त्यामुळे यावेळेस धावपळ नाही. मागच्या वेळेस खूप धावपळ झाली होती आम्हाला, यावेळेस नाही, छान झालेलं.
हा एवढंच नाही.
रिलॅक्स आहे थोडं यावेळेस. रिलॅक्स म्हणजे बऱ्यापैकी सगळं झालेलं आहे लवकर लवकर.
No, I won't do that.
तू पिंक करशील ना बेटा जाणून
मला करायचं आहे.
थोडा लवकर लवकर.
आणि असं करायचं.
उद्या सकाळी लवकर उठायचे.
आई खूप
त्याच स्टेप. उद्या सकाळी लवकर उठायचं.
आणि गणपती बाप्पा येणार आहे.
पहिले हरतालिकाची पूजा करायची.
मग गणपती बाप्पा कोणाला पाहिजे? गणपती बाप्पा
मग गणपती बाप्पा आणायला जाणार माई.
छान असते गणपती.
छान असते गणपती, मज्जा येते ना.
कोणत्या पाहतो आपण गणपती बाप्पा?
हा
गणपती बाप्पा आणि आम्ही गणपती बाप्पा पाहतो
हा. कुठे पाठवला?
अंबिकातून.
अच्छा, घेतला ग, पाठवला नाही.
आणि आई तू भर तिथून
हा, मी बोलतच आहे, तुम्हाला बोलूच तर नाही देत आहे बेटा. काय बोलू मी सांग.
तर मोबाईलवर बोल.
आमची तयारी झालेली आहे आणि गणपतीची आरास पण तयार झालेलीच आहे, थोडीशी आहे बाकी, तर ती मी नंतर दाखवेल कशी केली आहे आम्ही आरास तयार, तयारी कशी केली आहे.
हा, आणि गणपतीची थोडीशी बाकी फ्लावर्स.
हा, तर आजचा असा छोटासा व्हिडिओ होता, आमची तयारी गणपतीची, हरतालिकेची. आता हरतालिकेची पूजा उद्या, मग उद्या भेटूयात आपण सगळे परत, राईट?
हा, आणि आणि फ्लावर्सला.
<laughs> चला, बाय.
बाय.